कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मालवणमधून एक अत्यंत दुर्दैवी बातमी समोर आली आहे. तालुक्यातील कुंभारमाठ गोवेकरवाडी परिसरात जुन्या चिरेखाणीतील पाण्यात बुडून एका सतरा वर्षीय तरुणीचा करुण अंत झाला आहे. दिवाळीसाठी गावी आलेल्या कुटुंबियांवर या घटनेनं दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मात्र प्रसंगावधान राखत राहुल भिसे नावाच्या एका तरुणानं इतर चौघांचे प्राण वाचवलेत. मिळालेल्या माहितीनुसार विरार येथून दिवाळीसाठी कुंभारमाठ येथील लोंढे यांच्याकडे अंजली गुरव, गौरी गुरव, गौरव गुरव, करिश्मा पाटील आणि दुर्वेश पाटील हे पाच जण आले होते. संध्याकाळी हे सर्वजण गोवेकरवाडी येथील रस्त्यालगतच्या एका जुन्या चिरेखाणीच्या पाण्यात आंघोळीसाठी उतरले. पाण्याचा अंदाज न आल्यानं ते बुडू लागले. याचवेळी रस्त्यावरून जाणाऱ्या राहुल भिसे यांच्या नजरेस हा प्रकार पडला. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता पाण्यात उडी घेतली आणि बुडणाऱ्यांपैकी एका महिलेसह तिघा लहान मुलांना वाचवलाय. पण दुर्दैवानं सतरा वर्षांची करिश्मा पाटील या दुर्घटनेत मृत्युमुखी पडली आहे. गंभीर अवस्थेत असलेल्या अंजली गुरव यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्राथमिक उपचारानंतर त्यांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. इतर तीनही मुले सुखरूप आहेत. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये.